श्री स्वामी समर्थ. तर बघूया आज बनवलेली आहे कोथिंबीर वडी. तर बघूया काय काय घेतलेलं साहित्य. इथे घेतलेले आहे कोथिंबीर, एक वाटी बेसन घेतलेलं आहे, पाव वाटी तांदळाचं पीठ, अद्रक, लसूण, मिरची, जिरं, तीळ, चवीनुसार मीठ आणि हळद. तर इथे कोथिंबीर आपण स्वच्छ पाण्याने धुणार आहोत. नंतर ती बारीक चिरून घ्यायची आहे आणि एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. नंतर आपण पेस्ट करून घेणार आहोत अद्रक, मिरची आणि लसूण आणि त्यात थोडंसं टाकायचं आहे जिरा. ते अरबट अरबट वाटायचं आहे. आपण मिरची पेस्ट करून घेतलेली आहे ती कोथिंबीरमध्ये टाकायची आहे. त्यानंतर त्यात हळद, मीठ घालून सगळं एकत्रित करून घ्या. चांगलं एकजीव करा ते सगळं. त्यानंतर त्यात टाकायचं आहे एक वाटी बेसन, पाव वाटी तांदळाचं पीठ घालायचं आहे त्यात आणि पूर्ण एकत्रित करून घ्या. हे पूर्ण एकजीव करून घ्या. चांगलं मिक्स झालं पाहिजे. आता त्यात आपण जी पेस्ट केली त्याचं थोडंसं पाणी टाकून घ्या आणि एकत्रित करा. मिश्रण थोडं घट्टच झालं पाहिजे, म्हणजे कोथिंबीरचं पाणी पण त्यात थोडंसं वळतं, म्हणून थोडंसं जाडसरच ठेवा. घट्ट झालं पाहिजे असं एकत्र. आणि त्यानंतर त्यात टाकायचे आहे थोडेसे तीळ. तीळ टाकून झाल्यानंतर पूर्ण मिश्रण एकजीव करून घ्या. वाटलंच तर थोडंसं पाणी टाका त्यात. त्यात थोडंसं तेल टाका, म्हणजे आपली वडी कुरकुरीत होते. आता एका भांड्याला आपण तेल लावून घेणार आहोत आणि त्यात सर्व मिश्रण आपण पसरवून घेणार आहोत. त्यात थोडेसे वरून अजून तीळ टाकायचे आहेत, म्हणजे क्रंचीनेस चांगले लागते. इथे पाणी गरम करत ठेवलं आहे, त्यात आपण आता स्टँड ठेवणार आहोत आणि वरून आपली प्लेट ठेवणार आहोत. 15 मिनटं स्टीम करत ठेवायचे आहे. आता बघूया आपण चेक करूया झाले की नाही. वडी झालेली आहे. आता थंड झाल्यानंतर आपण त्याच्या वड्या पाडणार आहोत. बघा कशा वड्या झालेल्या आहेत छानपैकी. जर तुम्हाला आवडलं तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर आता इथे आपण पॅनमध्ये तेल गरम करत ठेवलं आहे, त्यात थोडीशी राई टाकायची आहे आणि आपण वडी फ्राय करणार आहोत. तिळाची बाजू आपण वरती ठेवायची आहे. आता आपण दोन्ही साईडला ते चांगले फ्राय करून घेऊया. आपली दोन्ही साईड झालेली आहे. आता आपण एका डिशमध्ये सर्व करूया. इथे मस्त मी शेंगदाणा खोबरा चटणी केलेली आहे.